या वस्तू कधीही ओलांडू नका, नाहीतर रातोरात गरिबीचा सामना करावा लागेल. रस्त्याने चालत असताना अनेक वेळा आपण त्या ठिकाणी पडलेल्या वस्तू पाहतो, ज्या अत्यंत अशुभ मानल्या जातात. त्यामुळे या गोष्टींना ओलांडू नये किंवा स्पर्शही करू नये आणि त्यांना दुरूनच टाळावे चांगले आहे. चला जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या रस्त्यावर दिसल्यास दुरूनच टाळल्या जातात. रस्त्याने चालत असताना अनेक वेळा आपण त्या ठिकाणी पडलेल्या वस्तू पाहतो, ज्या अत्यंत अशुभ मानल्या जातात. त्यामुळे या गोष्टींना ओलांडू नये किंवा साधा स्पर्शही करू नये आणि त्यांना दुरूनच टाळणे चांगले आहे. कारण या गोष्टींमध्ये नकारात्मक ऊर्जा असते, ज्यामुळे जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कोणत्या गोष्टीपासून दूर राहावे ते जाणून घेऊया. रस्त्याने चालत असताना आपल्याला काही गोष्टी दिसतात ज्यांना न ओलांडता कामा नये किंवा त्या गोष्टी उचलता कामा नये किंवा त्यांना हात लावता कामा नये. या गोष्टी हानिकारक आणि अशुभ आहेत आणि बहुतेक गोष्टी काळ्या जादूशी संबंधित आहेत, ज्यामुळे जीवनात समस्या येऊ शकतात. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की रस्त्यावर लिंबू, मिरची, केसांचे गुच्छ इत्यादींसह अनेक गोष्टी पडलेल्या असतात, ज्या दिसल्या तर त्यापासून दूर राहावे. या गोष्टीमध्ये नकारात्मक शक्ती आहे. त्यांच्या संपर्कात आल्याने तुमची विवेकबुद्धी नष्ट होते आणि तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. चला जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या रस्त्यावर दिसल्यास दुरूनच टाळल्या जातात. त्यातली पहिली गोष्ट लिंबू आणि मिरची. अनेक वेळा लिंबू मिरच्या रस्त्यावर पडलेल्या दिसतात. रस्त्यावर पडलेल्या लिंबू किंवा मिरचीवर चुकूनही पाऊल टाकू नये किंवा ओलांडू नये. या गोष्टींवर पाऊल ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा जीवनावर परिणाम होतो आणि जीवनात विविध अशुभ घटना घडू लागतात. त्याचवेळी प्रगती आणि चांगल्या कामात अडथळा येऊ लागतो. दुसरी गोष्ट आहे केसांचा गुच्छ. लिंबू आणि मिरची व्यतिरिक्त तुम्हाला रस्त्यावर केसांचे गुच्छ देखील दिसू शकतात. केस हे अशुद्ध मानले जातात आणि राहूच्या प्रभावाखाली असतात. त्यामुळे रस्त्यावर पडलेल्या केसांना कधीही क्रॉस किंवा स्पर्श करू नये किंवा कधीही ओलांडू नये. अशा केसांपासून दूर राहावे. असे केल्याने राहूचा अशुभ प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो.
आणि अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. रस्त्याने चालताना या गोष्टी चुकूनही दिसल्या तर दूर राहा. रस्त्याने चालत असताना अनेक वेळा आपल्याला अशा काही वस्तू दिसतात, त्या अशुभ मानल्या जातात. त्या गोष्टींना ओलांडणे किंवा स्पर्श करू नये योग्य नाही असे सांगितले जाते. त्या वस्तूंना दुरूनच टाळणे चांगले आहे, कारण या गोष्टींमध्ये नकारात्मक ऊर्जा असते, ज्यामुळे जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. चला जाणून घेऊया कोणत्या वस्तूपासून दूर राहिले पाहिजे. मृत प्राणी आणि हाडे. रस्त्यावर मेलेले प्राणी दिसले तर दिशा बदलावी असे सांगितले जाते, पण चुकूनही मेलेल्या प्राण्याला ओलांडू नये किंवा त्यावरून गाडी चालवू नये. अनेक वेळा वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे जनावरांसोबत अनेक घटना घडतात, ज्यामुळे मृत्यू ओढावतो. त्यामुळे वाटेत अशा गोष्टी दिसल्या तर दुरून जाणे चांगले. केसांचा गुच्छ, लिंबू आणि मिरची या व्यतिरिक्त तुम्हाला रस्त्यावर केसांची बट किंवा गुच्छ दिसला तर त्यालाही अशुद्ध मानले जाते, कारण त्याच्यावर राहूचा प्रभाव असतो. त्यामुळे रस्त्यावर पडलेल्या केसांना कधीही ओलांडू नका किंवा त्यांना स्पर्श करू नका. शनिवारच्या दिवशी लोक नजर लागू नये म्हणून आपल्या घरात किंवा दुकानात मिरची आणि लिंबू टांगून ठेवतात. तर दर आठवड्यात हे लिंबू आणि मिरची बदलली जाते. काही लोक ते रस्त्यावर फेकून देतात. असे लिंबू आणि मिरची ओलांडू नये, त्यामुळे कोणाची पीडा आणि दुर्भाग्य आपल्या मागे लागू शकते. रस्त्यामध्ये कुठलेही कुठेही फाटलेले जुने आणि खराब झालेले कपडे पडले असतील तर अशा कपड्यांना कधीही ओलांडू नये. रस्त्यात पडलेल्या काट्यांना सुद्धा कधीही ओलांडू नये, का त्यांना अडचणी देणारे मानले जाते. रस्त्यात पडलेल्या काट्यांना ओलांडले तर तुमच्या कामांमध्ये अडथळे येतात. यज्ञ किंवा हवन केलेली राख लोक कधीकधी रस्त्याच्या कडेला किंवा पिंपळाच्या झाडाखाली टांग टाकतात. अशी राख ओलांडू नये, कारण अशी राख ओलांडली तर आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. अशी राख ओलांडल्यामुळे दुर्भाग्य येऊ शकते. बराच वेळा चौकामध्ये लोक काळी जादू किंवा कोणत्याही व्यक्तीच्या अंगावरून लिंबू, भात, दोरे ओवाळून चौकात टाकतात. अशा वस्तू कधीही ओलांडू नये किंवा त्या वस्तूंना कधीही हात लावू नये. या वस्तू ओलांडल्या तर दुसऱ्यांवरून उतरवलेल्या तर त्या दुसऱ्याने उतरवून टाकलेल्या अडचणी आपल्यामध्ये येऊ शकतात आणि त्यांच्यातील नकारात्मकता आणि त्यांच्यामधील असणाऱ्या अडचणी त्या आपल्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे या वस्तू कधीही ओलांडू नका.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Shree Swami Samarth.